अखेर मद्यपान करून बस चालवणाऱ्या बस चालक व वाहकाविरोधात गुन्हे दाखल. वर्धेवरून पंढरपूरकडे जाणाऱ्या बसचा pusad शहरातील स्वर्गवासी सुधाकरराव नाईक चौक माहूर टी पॉईंट जवळ दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजताच्या दरम्यान अपघात झाला होता. अपघात करणाऱ्या एस टी बस चालक व वाहकाविरोधात वाहतूक निरीक्षकाने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हे दाखल झाले आहे. वाहतूक निरीक्षक अमजद खान रहमतुल्ला खान वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार बंजारा कॉलनी pusad यांनी दिलेल्या तक्रारीवरून एस टी बसचा चालक सचिन गंगाधर गव्हाणे वय अठ्ठेचाळीस वर्ष व वाहक प्रदीप ज्ञानेश्वर सूर्यवंशी याच्या विरोधात दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी विविध कलमान्वये शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले आहे. प्राप्त माहितीनुसार एस टी बसचे चालक सचिन गव्हाणे व प्रदीप सूर्यवंशी हे त्यांच्या ताब्यातील बस क्रमांक एम एच चौदा बी टी छेचाळीस शहात्तर ही बस वर्धावरून पंढरपूर वारकऱ्यांना घेऊन निघाली होती. ती बस pusadमध्ये येताच स्वर्गवासी सुधाकरराव नाईक यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या डिव्हायडरला धडकली. तेथील उपस्थित लोकांनी बसमधील प्रवाशांना जाऊन बघितले असता त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. बसचा चालक दारू पिऊन दारूच्या नशेमध्ये पंढरपूर येथे प्रवाशांना घेऊन जात होता. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे ड्रायव्हर यांच्या बॅगमध्ये देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारचे दारूचा साठा आढळून आला. अपघात ज्यावेळी झाला त्यावेळी बसमध्ये त्रेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. अशावेळी ड्रायव्हरने त्याच्या ताब्यातील बस भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालवून अपघात केला होता. त्या अपघातामध्ये बसमधील प्रवासी नामे कमल नारायण चुट्टे राहणार शिरपूर, कांताबाई नामदेव लाडके राहणार शिरपूर व शंतनू दिलीप भगत हे जखमी झाले होते. प्रकरणाचा अधिक तपास शहर पोलिसांमार्फत केला जात आहे.